भाकरी तर आपल्या सगळ्यांना आवडतेच, पण आज मी तुम्हाला भाकरीपासून केलेला जो पदार्थ दाखवणार आहे ना, तोही तुम्हाला खूप आवडेल. हे बघा, ही अशी भाकरीची सँडविचेस झटपट तयार होतात आणि खूप टेस्टी लागतात. चला बघूया कसं करायचं भाकरीचं सँडविच. हॅलो फ्रेंड्स, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. हे बघा, या हिरव्या भाज्या आणि हे अगदी साधंसुधं साहित्य वापरून आपण ही भन्नाट रेसिपी करणार आहोत. 7-8 हिरव्या मिरच्यांचे मोठे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घालू. त्यात 7-8 लसूण पाकळ्याही चिरून घालून जाडसर कुटून घेऊ. एखाद वाटी मेथीची पानं आपण घेतली आहेत, त्यातली काही मेथी जाडसर चिरून घेऊ, काही मेथी तशीच राहू देऊ. कोथिंबीरही काही बारीक चिरू आणि काही कोथिंबीर जाडसर. या रेसिपीमध्ये तुमच्या आवडीप्रमाणे अजून काही वेगवेगळ्या पालेभाज्याही तुम्ही वापरू शकता. हा अगदी कोवळा मुळा मी स्वच्छ करून घेतलाय. शेंडा बुडखा काढून त्याचे असे 3 भाग चिरून घेऊ. मुळ्याचा तुकडा उभा ठेवून त्याच्या पातळ स्लाइस करून घेऊ. सँडविचसाठी मुळ्याच्या अशा लांबट स्लाइस केलेल्या मला आवडतात, पण आवडीप्रमाणे तुम्ही गोल स्लाइसही करू शकता. सँडविचसाठीच्या सगळ्या भाज्या तयार झाल्या आहेत. आता आपण स्प्रेड तयार करू. 2-3 टेबलस्पून ताजं लोणी घेऊ. घरच्या लोण्यामुळे सँडविच खूप छान लागतं. घरचं लोणी नसेल तर त्याऐवजी तूप, बटर किंवा साय वापरा. आता आपण कुटून घेतलेल्या लसूण मिरचीपैकी अर्ध मिश्रण यात घालू. थोडं सैंधव आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे तयार स्प्रेड चांगल्या डब्यात भरून फ्रीझरमध्ये ठेवलं तर 7-8 दिवस छान राहतं. पाहिजे तेव्हा ब्रेड, पोळी अशा कशावरही वापरू शकता. आता मेथी आणि जाडसर चिरलेली कोथिंबीर एकत्र करून घेऊ. तयार भाकरीचे चतकोर व्यवस्थित कापून घेऊ. ही पाऊण बाजरी आणि पाव ज्वारी वापरून केलेली भाकरी आहे. भाकरी अशी व्यवस्थित कातून घेतलेली असली की सँडविच सुबक होतं. आता भाकरीला तयार स्प्रेड लावून घेऊ. स्प्रेड जितकं जास्त तितकं सँडविच मस्त लागतं, पण त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. स्प्रेड लावलेल्या भाकरीवर चिमूटभर सैंधव आणि कांदा लसूण मसाला भुरभुरू. या दोन्हीमुळे सँडविच एकदम चटपटीत होतं. कांदा लसूण मसाला नसेल तर दुसरी एखादी टेस्टी चटणी, काळा मसाला, जिरावण किंवा चाट मसालाही वापरू शकता. आता त्यावर बारीक चिरलेला कांदा पसरवून घेऊ.
मेथी कोथिंबीर घालू. त्यावर किसलेलं चीज घालू. चीज घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आवडत नसेल तर तुम्ही ते स्किपही करू शकता. वरून भाकरीचा दुसरा तुकडा ठेवून थोडंसं दाबून घेऊ. अशाच प्रकारे आता आपण मुळ्याच्या स्लाईसही वापरून बाकीची सँडविचेस करून घेऊ. आपलं अतिशय हेल्दी आणि टेस्टी भाकरीचं सँडविच तयार आहे. हे सँडविच असंच किंवा आवडीप्रमाणे तव्यावर थोडं भाजूनही खाऊ शकता. मला तर हे असंच आवडतं. असं टेस्टी होलसम सँडविच असेल तर बरोबर काहीच लागत नाही. भाकरी सँडविच अजून इंटरेस्टिंग करण्यासाठी Kanchan Bapat Recipesच्या या काही खास टिप्स लक्षात ठेवा. सध्या अजून फारशी थंडी नसल्यामुळे मी बाजरी आणि ज्वारीच्या पिठाचं मिक्स करून सँडविच केलं आहे. पण खूप थंडी असेल तेव्हा फक्त बाजरीच्या भाकरीचं किंवा अजिबात थंडी नसेल तेव्हा ज्वारी आणि तांदूळ भाकरीचं सँडविच करू शकता. आणि अजून जास्त पौष्टिक काही पाहिजे असेल तेव्हा नाचणीच्या भाकरीचं सँडविच करा. त्या त्या भाकरीबरोबर ज्याची चव छान लागेल तशा भाज्या आणि बाकी मसाले वापरा. बाजरी किंवा ज्वारीच्या भाकरीच्या सँडविचसाठी ठेचा आणि भरीत वापरू शकता किंवा नाचणी आणि तांदूळाच्या भाकरीत पनीर भुर्जी वापरू शकता. घट्ट झुणका भाकरीचंही सँडविच मस्त लागतं. यात काकडी, टोमॅटो, ब्रोकोली, कॉर्न अशा वेगवेगळ्या भाज्याही ट्राय करू शकता. पर्याय अनेक आहेत. आधी एकदा या व्हिडिओप्रमाणे सँडविच करा आणि नंतर आपल्याला आवडेल त्या चवीचं भाकरी सँडविच नक्की करून बघा. आजचा हा भन्नाट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!